kobichi bhaji तर ना आपण बरेचदा वरचेवर करतच असतो, पण आज आपण ही भाजी करताना जी पद्धत वापरणार आहोत त्यामुळे भाजी इतकी स्वादिष्ट बनते की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडते आणि खास करून मी ही भाजी टिफिनसाठी करतेय. शिवाय या भाजीसाठी आपण जे जिन्नस वापरणार आहोत ना ते आपले नेहमीच्याच वापरातले आहेत, काहीच वेगळं असं घातलेलं नाहीये मी यामध्ये, फक्त ते जिन्नस थोडेसे वेगळ्या प्रकाराने वापरणार आहोत इतकंच, पण त्यामुळे या भाजीच्या चवीमध्ये खूप छान फरक पडतो. तर अगदी थोडक्या वेळात पटकन होणाऱ्या या भाजीसाठी मी इथे हा एक कोबीचा गड्डा घेतलाय. त्याची वरची जाड पानं काढून टाकायची आणि तो असा अख्खा अख्खा स्वच्छ धुवून घ्यायचा. कोबी कधीही कापल्यानंतर नाही धुवायचा, तो अख्खा अख्खाच धुवून घ्यायचा. याचं कारण असं, कोबीमध्ये सी जीवनसत्व भरपूर प्रमाणात असतं आणि सी जीवनसत्व हे पाण्यामध्ये विरघळणारं असतं, त्यामुळे तो जर तुम्ही कापल्यानंतर पाण्यात घातलात ना तर बरचसं जीवनसत्व पाण्यात विरघळून फुकट जाईल. म्हणून कोबी नेहमी अख्खा अख्खा वरून धुवून घ्यायचा आणि नंतर कापायचा. भाजीसाठी कोबी कापताना चौकोनी चौकोनी अजिबात नाही कापायचा, तो लांबट लांबटच कापायचा. या अशा पद्धतीने कडेकडेने कोबी कापत जायचा आणि सुरी चांगली धार असलेली वापरायची, म्हणजे तो छान पातळ आणि लांबट कापला जातो. कारण आपण कोबी कसा कापलाय त्यावर सुद्धा भाजीची चव अवलंबून असते. या अशा छान सळसळीत कापलेल्या कोबीची भाजी पटकन शिजते आणि त्यामुळे त्याची चव सुद्धा टिकून राहते. चौकोनी कापलेल्या kobichi bhaji चवीला तेवढी छान नाही लागत. वाटल्यास तुम्ही एकदा करून बघा दोन्ही प्रकाराने, म्हणजे चवीमधला फरक तुमचा तुम्हालाच लक्षात येईल. आणि हा जो मधला कडक भाग असतो ना तो वापरायचा नाही, तो टाकून द्यायचा. ज्या मुली किंवा मुलं नवीनच जेवण करायला शिकत असतात तेव्हा त्यांना किती कोबीसाठी किती चण्याची डाळ घ्यायची हे ठरवताना थोडासा विचार पडतो आणि त्यासाठीच मी इथे एक अगदी सोपी पद्धत सांगितली आहे. ती सुरुवाती सुरुवातीला वापरायची आणि एकदा का तुम्हाला अंदाज आला की नुसत्या एका नजरेत सुद्धा तुम्हाला कोबी आणि चण्याच्या डाळीचं प्रमाण अगदी सहज ठरवता येईल. इथे मी हा कोबी या कपाने अगदी गच्च भरून 3 कप इतका घेतलाय आणि इतक्या कोबीसाठी ही पाव कप चण्याची डाळ मी साधारण 4 तास पाण्यात भिजवून ठेवली होती. ही डाळ भिजल्यानंतर दुप्पट होते, म्हणजे पाव वाटीची ती अर्धा वाटी इतकी होते. ही डाळ भिजल्यानंतर चांगली 3 ते 4 वेळा पाणी बदलून स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे त्याचा जो उग्र वास असतो ना तो निघून जातो. आणि भाजीमध्ये घालेपर्यंत ती स्वच्छ पाण्यामध्येच घालून ठेवायची. आणि आता हा असा एखादा पॅन किंवा कढई गॅसवर ठेवून तापवून घ्यायची. यामध्ये 2 लहान चमचे तेल घालायचं आणि तेल तापलं की गॅसची फ्लेम अगदी कमी करून त्यामध्ये 1 लहान चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडत आली की अर्धा लहान चमचा जिरं घालायचं, नंतर पाव लहान चमचा हिंग घालून तो थोडा फुलवून घ्यायचा आणि मग ही कढीपत्त्याची 5-7 पानं घालायची. आणि हा बघा, मी हा असा लसूण मिरचीचा ठेचा तयार करून घेतलाय, तो आता आपल्याला या तेलामध्ये घालून छान खरपूस करून घ्यायचा आहे.
हा ठेचा मी कसा केलाय ते थोडक्यात सांगते. एका लहान खलबत्त्यामध्ये 8 ते 10 सोललेल्या लसूण पाकळ्या आणि अर्धा लहान चमचा जिरं घालून लसूण थोडा ठेचून घ्यायचा. नंतर मी यामध्ये 3 मिरच्यांचे तुकडे घालून त्यासुद्धा ठेचून घेतल्या. पण तुम्ही तुमच्या चवीनुसार आवश्यकतेनुसार या मिरच्यांचं प्रमाण कमी अधिक करून घ्या. लसूण मिरची ठेचून घ्यायची, पण त्याचा अगदी लगदा नाही करायचा, ती जाडसरच ठेवायची. आणि हा बघा, हा असा मस्त ठेचा तयार झालाय. फोडणीमध्ये हा अगदी छान खरपूस करून घ्यायचा. कोबीच्या भाजीसाठी लसूण आणि मिरची तर आपण नेहमीच वापरतो, पण आपण काय करतो, ती चिरून घालतो. पण एकदा ही अशी ठेचून घालून बघा, भाजीला ही अशा ठेचलेल्या लसणाची फोडणी अगदी छान खमंग बसते आणि त्यामुळे भाजीची चव सुद्धा वाढते. हा ठेचा तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा. वरून बारीक चिरलेली ही थोडीशी कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायचं. आणि आत्ता ही घातली अर्धा लहान चमचा हळद. हळद जास्त नाही घालायची, नाहीतर भाजीला लालसर रंग येतो. आणि आता वरून ही भिजवलेली चण्याची डाळ घालून ती 2 मिनिटं परतून घ्यायची. परतल्याने काय होईल, डाळीला जो एक उग्र वास असतो तो कमी होईल. ही डाळ आपल्याला साधारण 60 ते 70% शिजवून घ्यायची आहे आणि त्यासाठी यामध्ये 3 ते 4 चमचे पाणी घालायचं आणि मिक्स करून झाकण ठेवून ही डाळ वाफेवर शिजू द्यायची. गॅसची फ्लेम मात्र अगदी मंद ठेवायची. 2 मिनिटानंतर झाकण काढल्यावर बघा, पाणी साफ सुकलंय. आता यामध्ये परत 3 ते 4 चमचे पाणी घालून पुन्हा ही डाळ झाकण ठेवून वाफेवर शिजू द्यायची. असं थोडं थोडं करत पाणी घालून डाळ वाफेवर छान शिजवून घ्यायची. एकाच वेळी खूप जास्त पाणी नाही घालायचं, कारण त्यामुळे एकतर चणा डाळीची चव जाते आणि दुसरं म्हणजे आपण जिरं, लसूण, मिरचीचा ठेचा तेलामध्ये छान फ्राय करून घेतलाय, त्याची चव पाण्यामध्ये शिजवल्यासारखी नको व्हायला, ठेच्याची चव छान फ्राय केल्यासारखीच हवी आहे. कोबी शिजायला घालण्याआधी आपण चणा डाळ थोडी शिजवून घेतोय. याचं कारण असं, कोबीपेक्षा चणा डाळीला शिजायला वेळ लागतो आणि आपण असंही कोबी छान पातळ चिरून घेतलाय, त्यामुळे तो पटकन शिजणार आहे. जर कोबी आणि चणा डाळ आपण एकत्र शिजायला घातले तर कोबी तर शिजेल, पण चणा डाळ कच्ची राहील आणि चणा डाळ शिजवण्यासाठी आपल्याला कोबी उगाचच जास्त वेळ शिजवावा लागेल आणि अति शिजलेली kobichi bhaji तितकी छान नाही लागत. म्हणून आपण चणा डाळ अगोदर शिजायला घातली आहे आणि ती साधारण 60 ते 70% शिजवून घ्यायची आहे. तर आता ही डाळ बघा थोडीशी अशी बोट चेपी झाली आहे. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं, वरून चिरलेला कोबी घालायचा आणि सगळं छान मिक्स करून घ्यायचं.
अगदी थोडंसं पाणी वरून पसरवून घालायचं आणि झाकण ठेवून भाजी वाफेवर शिजू द्यायची. मध्ये मध्ये साधारण 2 ते 3 वेळा झाकण काढून भाजी तळापासून ढवळून घ्यायची आणि परत झाकण ठेवून शिजू द्यायची. अगदी 7 ते 8 मिनिटातच भाजी छान शिजते. जर तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये एक मध्यम आकाराचा छान लाल लाल पिकलेला टोमॅटो थोडे मोठे तुकडे करून घालायचा आणि याला फक्त एकच वाफ आणायची, तो जास्त नाही शिजवायचा. तसं काही जण टोमॅटो घालतही नाहीत या भाजीमध्ये, पण टोमॅटोमुळे चव छान येते. शिवाय भाजी थोडीशी वाढते म्हणजे पुरवठ्याला सुद्धा येते. आणि वरून ही छान हिरवीगार बारीक चिरलेली कोथिंबीर आणि किसलेलं ताजं ओलं खोबरं असं सगळं घालून भाजी छान ढवळून घ्यायची आणि झाली तयार आपली गरमागरम चणा डाळ kobichi bhaji. ही भाजी करण्याची माझी पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून तसं नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक द्या, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून मी केलेल्या नवीन नवीन रेसिपीज तुम्हाला लगेच पाहता येतील. पुन्हा भेटू अशाच एका छानशा रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.